आजपर्यंत आपण साधे cooker अनेक पाहिलेत, पण आज प्रभात किचन तुमच्यासाठी घेऊन येत आहेत युनिक कुकरची रेंज.
लाल कंपनीचा clip on cooker, triply material आहे. कंपनीचा ट्रायप्लाय cooker हे असं उघडतं. हे पण ट्रायप्लाय आहे, इकडून प्रेशर रिलीज होतं.
शिट्टी मोजणारा cooker ऐकलेत का? हा आहे शिट्टी मोजणारा cooker.
जेव्हा ही सिटी होईल तेव्हा हे एरोवर काउंट होईल, 1 2 3 4. मग तुम्हाला नोट करायची गरज नाही की किती सिटी झाली आहे, ऑटोमॅटिक इकडे हे तुम्हाला दाखवणार.
सुंदर असा हा.
ठोकेवाला cooker,
अरे वा. आणि याच्यात साईजेस
2 लिटर, 3 लिटर आणि 5 लिटर. क्लिप ऑन cooker असा उघडतो. हार्ड एनोडाइज cooker, हांडी शेप, आत आणि बाहेरून दोन एनोडाइज केलेला आहे, हे स्टीलचं कव्हर केलेलं आहे.
आणि स्टीलचं कव्हर.
ट्रायप्लाय cooker with आतमध्ये हनीकोम कोट केलेला आहे.
wow, एकदम
मिनी cooker म्हणतात त्याला. आत लीड पण त्याला एनोडाइज केलेली आहे आणि आतमधून पण हे एनोडाइज cooker आहे.
लीड पण तसंच छान.
आणि इंडक्शन बेस म्हणजे हे इलेक्ट्रिक भांडीवर पण चालेल.
Colourful cooker.
Hawkins कंपनीचा आहे आणि हे पण इंडक्शन बेस आहे.
आणि हा आहे इलेक्ट्रिक वर चालणारा cooker.
म्हणतात राईस cooker, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काही पण इलेक्ट्रिकच्या माध्यमाने शिजवू शकता.
तरी तुम्हाला असं युनिक कुकरचं कलेक्शन बघायचं असेल, घ्यायचं असेल तर कल्याणच्या प्रभात किचन मध्ये नक्की या. डिटेलसाठी कॅप्शन चेक करा आणि अशाच अपडेटसाठी वाव Snehalला फॉलो करा.
डिटेल व्हिडिओ यूट्यूबवर Wow Snehal या चॅनलवर केलाय, तो देखील नक्की पहा.